सगळीकडे शासनाच्या योजनेतून झाले पक्के रस्ते मात्र आंबर्ले वडाचा कोंड येथील ग्रामस्थांचे राहिले आजही अपुरे स्वप्न. शासकीय अधिकाऱ्यांचा आशीर्वाद की ठेकेदारांची मनमर्जी. आंबर्ले ग्रामपंचायत हद्दीत रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचं संतप्त ग्रामस्थांकडून आरोप. एका रस्त्याच्या कामाचे दोन वेळा बिल घेतल्याचं गंभीर आरोप. राज्यभरात मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत जवळपास प्रत्येक गावातील किंवा गावखेड्यापाड्यांना जोडणारे रस्ते गेल्या काही वर्षात पूर्ण झाल्यामुळे रायगड जिल्ह्यातील अनेक गावं मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमुळे एक दुसऱ्यांना जोडले गेले. अनेक ठिकाणी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्यांचा दर्जा मजबूत व टिकाऊ असल्यानं अनेक वर्षापासून अनेक ठिकाणच्या नागरिकांच्या मजबूत व टिकाऊ रस्त्यांसंदर्भातील डोकेदुखी दूर झालेली पाहायला मिळते. मात्र माणगाव तालुक्यात आंबर्ले ग्रामपंचायत हद्दीतील आंबर्ले ते वडाचा कोंड इथं झालेला रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याचं प्रसार माध्यमांच्यातून बातम्या प्रसारित करण्यात आल्या होत्या. मात्र मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अधिकाऱ्यांकडून कुठेतरी दुर्लक्ष करण्यात आलं, कारण अनेक महिने उलटून गेले तरी आंबर्ले व वडाचा कोंड यांचा पक्क्या रस्त्याचं स्वप्न आजही साकार झाल्याचं चिन्ह कुठेतरी पूर्ण नाही झाल्याचं. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आंबर्लेतील ग्रामसभा संपन्न झाल्यावर आंबर्ले सरपंच व ग्रामस्थांच्या उपस्थितीत व वतीनं आंबर्लेतील शिवसेना ज्येष्ठ कार्यकर्ते मंत्री भरतशेठ गोगावले यांचे कट्टर समर्थक व उद्योगपती सीताराम उभारे यांनी संतप्त व्यक्त केल्यामुळे समोर येत आहे. यावेळी वडाचा कोंड येथील एका रस्त्याच्या कामाचे दोन वेळा बिल काढण्यात आलं असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. आंबर्ले फाटा ते ग्रामपंचायत पर्यंतचा डांबरी रस्ता मे महिन्यात भर पावसात बनवला गेला असून रस्त्यासाठी आवश्यक गटार व साईडपट्टीचं काम केलेलं नाही. आंबर्ले फाटा इथं ठेकेदारानं रस्त्याच्या कामांसंदर्भात लावलेल्या बोर्डवर रस्त्याचं काम आणि दुरुस्तीचा वर्ष एकचा दाखवला असल्याचं यावेळी निदर्शनात आणण्यात आलं. आंबर्ले व वडाचं कोंड येथील रस्त्यांची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई होण्यासाठी येथील ग्रामस्थ एकवटलेत. आंबर्ले ग्रामपंचायत हद्दीत पाण्याच्या योजनेसंदर्भात अनेक त्रुट्या असल्यानं ते दूर नाही केले गेले. भरतशेठ गोगावले कुठेच कमी पडत नाहीत, मात्र आंबर्लेसाठी का कमी पडतात असा प्रश्न उपस्थित करत भरतशेठ गोगावले यांनी पाणीपुरवठा मंत्र्यांकडे हा गंभीर विषय पोहोचून पाण्याचा विषय मार्गी लावण्यात यावा अशी मागणी देखील यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्याकडे करण्यात आली. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आमच्या ग्रामसभेमध्ये आमचे रेग्युलर अंदाजपत्रक वगैरे हे सर्वानुमते मंजूर करण्यात आले, परंतु रस्त्याचा जो विषय आहे म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून झालेला रस्ता, सर्वप्रथम वडाचा कोणचा रस्ता, या रस्त्यावरती एकाच कामाचे दोन वेळा बिल काढलं गेलेलं आहे. आणि दुसरा जो आपल्या आंबर्ले फाटा म्हणजे प्रमोद शेठच्या घरापासून, भामलेंच्या घरापासून ते वरती येणारा ग्रामपंचायतीकडे हा रस्ता हा रस्ता जे केलं आहे मागच्या मे महिन्यामध्ये पाऊस पडत्यावेळी केलेला आहे आणि तो रस्ता अत्यंत म्हणजे ग्राम सडक योजनेच्या निकषाप्रमाणे केला गेला नाही आहे. त्याला जे आवश्यक असणारे गटारं, साईडपट्टी वगैरे ही कुठली काहीच कामं केलेले नाहीत. आणि तसंच ठेकेदाराने खाली जो बोर्ड लावलेला आहे तो रस्त्याचं काम पण त्याच वर्षाला दाखवला आहे आणि मेंटेनन्सचा वर्ष पण तोच दाखवलेला आहे. तर ही अधिकाऱ्याला आम्ही मागच्या वेळेला सुद्धा मिटिंगला बोलवलं होतं, त्यावेळेला सुद्धा उपस्थित नसल्यामुळं त्यांचा ग्रामसभेमध्ये निषेध केलेला आहे आणि आजसुद्धा त्यांचा निषेध करून आज आम्ही आपल्याकडे जे काही माहिती देत आहोत तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आमच्या आज ग्रामसभेमध्ये आम्ही एकमताने ठराव केला आहे की आम्ही ह्या रस्त्याची चौकशी व्हावी म्हणून आजच्या ग्रामसभेचा एक मुख्यमंत्र्यांना कळवणार आहोत आणि ह्या दोन्ही रस्त्यांची चौकशी परिपूर्ण झाली पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. हा पहिला प्रश्न आमचा. दुसरा प्रश्न पाण्याचा, की चार वर्ष आम्ही आमदार साहेब किंवा नामदार आत्ताचे यांच्या पाठी लागलेल्या असताना सुद्धा आजपर्यंत आमची योजनामध्ये आप त्रुटी असणाऱ्या त्रुटी क्लिअर होत नाही. आम्ही आता नामदारांना सुद्धा परवा कार्यक्रमाच्या दिवशी सांगितलेलं आहे की शेठ आता आमची मानसिकता संपलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही आता ही तक्रार जी दाखल करणार आहोत मग ती आपण पाणी पुरवठा मंत्र्यांकडे संपूर्ण आमच्या ग्रामस्थांना सुद्धा माझी नेण्याची तयारी आणि तिथं ती एक मीटिंग आयोजित करा आणि तातडीने आम्ही जास्तीत जास्त एक पंधरा दिवस तुम्हाला वेळ देतो. पंधरा दिवसामध्ये ह्या योजनेचा काय असेल ते आपण पाठपुरावा करून लवकर लोकांना पाणी कसं मिळेल याचं नियोजन नामदार भर भरतशेठ गोगावले साहेब यांनी करावं. भरतशेठ कुठे कमी पडत नाही, पण या आंबर्लेसाठीच का कमी पडतात त्याचा आम्हाला आश्चर्य वाटतो.